मी ना आधी असं काही देवबिव जास्त काय मानायचं नाही मुळात. मी तसं ते घरी सकाळ संध्याकाळ पूजा, उपवास, दर 2 दिवसांनी एकतरी उपवास असायचाच. आणि ना त्यामुळं मला तसं थोडंसं एवढं हे काही नव्हतं. एक दिवस ना स्ट्रगल सुरू होता आणि आमच्या मुरलीधर मोहोळ अण्णा, आमचा अण्णाचा एक कार्यक्रम चालू होता. त्या अण्णाच्या कार्यक्रमाची मी मॅनेजमेंट बघत होतो. तर त्याचा एक कार्यकर्ता आला, निलेश कोंढाळकर. तर निलेश कोंढाळकर म्हटला, ते एक आमचे आहेत ओळखीचे कैलास वाणी म्हणून, त्यांना काहीतरी डॉक्युमेंटरी करायची आहे, तर त्यांना तुम्ही भेटा. तर मी अण्णाला म्हटलं, काय म्हणतोय हा, कसली डॉक्युमेंटरी? तर म्हटलं अण्णा म्हटलं, घे तर भेटून, काय घे, तुलाही सिनेमा करायचा आहे ना. अरे सिनेमा करायचा आहे म्हटलं, हा डॉक्युमेंटरी म्हणतोय. म्हटलं जा घे भेटून. म्हणून मी भेटायला गेलो. आता तिथं बसलो तर गेल्या गेल्या त्या कैलास वाणींच्या मागं स्वामींचा मोठा फोटो, आणि मला स्वामी काय माहिती नाही त्याच्या आधी. आणि ते म्हटले मला स्वामींवरती सिनेमा करायचा आहे. तर मला स्वामी नाही, मला समर्थांवरती सिनेमा करायचा आहे. तर मला समर्थ रामदास, समर्थ असं काही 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 काय वेगळं यायला लागलं. याला म्हटलं पण हा फोटो तर वेगळ्याच कुणाचा तरी दिसतोय, हा रामदास स्वामींचा नाही दिसत. तर ते म्हटले तुम्ही ओळखतच असाल स्वामींना. म्हटलं म्हणजे काय, हे काय? मी असा नमस्कार केला. त्यांनाही बरं वाटलं, अरे एकदम देवभोळा माणूस दिसतोय स्वामींना मानणारा. तर म्हटलं हो हो नमस्कार. ते म्हटले आपल्याला ह्यांच्यावर डॉक्युमेंटरी करायची, 5-1 लाख रुपयाचं बजेट आहे माझं. तर मी आणि प्रणित कुलकर्णी जो गेला आत्ता गीतकार खूप मोठा, आम्ही एकत्र होतो. ह्याला म्हटलं 5 लाख रुपयाचं आहे तर कशाला आपल्याला इंटरेस्ट आहे यात. म्हटलं बघा, म्हटलं करू पण बघू, उद्या भेटू. ते म्हटले नाही, उद्या आपल्याला नाशिकला जायचंय, तुम्ही रात्री जरा स्टोरी तयार करून ठेवा. ह्याला म्हटलं डॉक्युमेंटरीला कसली आली स्टोरी, सकाळी येतो म्हटलं. तर आम्ही काही विचार विचार केला पण नाही, आता डॉक्युमेंटरीचा कसला विचार. सकाळी परत या माणसाचा फोन, त्या कैलास वाणींचा, चला नाशिकला निघायचंय, आधी पिंपरी चिंचवडमध्ये जाऊ आणि तिथून आमच्या एका मित्रांना घेऊन जाऊ. म्हणून मी झोपेत नाही उठलेलो, मी आंघोळ पण नव्हती केली त्या दिवशी, कारण ताडकेन मला माहितीच नाही यांचा फोन येईल. पटकन उठलो, तोंड बिंड धुतलं, दात घासून मी गेलो पिंपरी चिंचवड आलो. तर आप्पा आप्पा बारणे इथं आमची वाट बघत बसलेले. चला ताफा अख्खा निघाला, आम्ही नाशिकला. बरं मला ना वोमिटिंगचा त्रास होतो गाडीत. तर प्रणित कुलकर्णी म्हटलं ती स्टोरी तयार कर ना, ही काहीतरी मोठी लोकं इन्व्हॉल्व दिसत आहेत खूप यात. हा म्हटलं करतो करतो, तू नको चिंता करू, मला सुचल स्टोरी सुचल. गाडीत बसलो, जसा त्या वोमिटिंग ते पहिलं हे आलं, मी झोपलो. आणि ह्यांच्या गाड्या त्या ताफ्यातल्या अशा अशा चाललेल्या, विचार कसला, मी झोपून जो गेलो तर डायरेक्ट नाशिकला उठलो. नाशिकला उठवलं तर ते आम्ही त्या गुरुमाऊलींच्या ह्याच्यातच होतो. चला त्यांना स्टोरी ऐकवायची, केलाय ना विचार, रेडी आहे म्हटलं, गोष्ट रेडी आहे, तुम्ही वा पुढं. मला वाटलं चला अर्धा एक तास रांगा बिंगा नाही का, त्या रांगा तासभर वेळ मिळेल. प्रणीतला म्हटलं आपण डिस्कस करून घेऊ, मी काहीतरी भन्नाट आयडिया काढतो. पाय धुवत होतो तेवढ्यात एक जण पळत आला, रांगा थांबवल्या, तुम्हाला आत बोलवलंय. आईला म्हटलं एरवी तर तास तासभर रांगेत उभे करतात, आजच बरा नंबर लागला राव, पटकन चला. बरं म्हटलं तिथं गेल्यावर काय पूजा अर्चना नाही का, माऊली थोडा तर वेळ घेतील. गेलो, असे समोर बसलो, तर म्हटलं काहीतरी आरती काहीतरी असं असेल, तर असे त्यांच्या समोर बसलो. माऊली 30 सेकंदात आले, बसले, फापट पसराच्या गप्पाच नाही, हां करा सुरू. लगेच ते कैलासवामींनी माझ्याकडे पाहिलं, आप्पांनी माझ्याकडे पाहिलं. आप्पा म्हटले करा सुरू. म्हटलं काय स्टोरी तुम्हाला सुचलेली सांगतो ना म्हटलं. मी त्यांच्याकडे बघतो, त्यांची धारदार नजर त्या माऊलींची माझ्यावर. आणि विश्वास ठेवा, मला काही माहीत नाही. तुम्ही हा सिनेमा पाहिलाय बऱ्याच जणांनी, देऊळ बंद. मला काही माहीत नाही, मी तिथं बसलोय. मी माझीच गोष्ट म्हणजे म्हटलं काय असतं, एक शास्त्रज्ञ असतो, तो असतो नास्तिक, त्यांना तुमचे स्वामी काय आवडत नसतात. नंतर माझ्या लक्षात आलं की मी तुमचे म्हणून गेलो, तुमचे स्वामी काय आवडत नसतात. तर प्रणित कुलकर्णी माझ्याकडे पाहिलं, अरे आपले स्वामी, स्वामी समर्थ. हा म्हटलं आपले स्वामी काय आवडत नसतात त्याला. आणि विश्वास ठेवा, मला माहीत नाही काय झालं, जो सिनेमा तुम्ही पाहिलाय तो तिथं मी सांगितला, मी बोलत होतो, मला माहीत नाही कसं, कदाचित खूप एकांकिका केल्यात काय डॉक्टर, आमचा नितीन धंदुके याला खूप स्पर्धा केलेली माणसं आहेत, आम्ही एकत्र. मी बोलत गेलो, ते सुचत गेलं, नंतर मी थांबलो थांबलो, ते गुरुमाऊली माझ्याकडे बघतायत, मी त्यांच्याकडे बघतोय. मला म्हणे खरंच देव मानता? म्हटलं महाराज माऊलींना कळलं बहुता. म्हटलं मानत असं नाही, माझे आई वडील वारकरी आहेत, वारीला जातात, आमच्या घरात पूजा सकाळ संध्याकाळ खूप असतं, तुम्ही मानता? आईला म्हटलं यांनी काय आपल्यालाच पकडले. म्हटलं मी नाही एवढं नाही, पण खरं सांगा गोष्ट आत्ता सुचली का आधी? आईला म्हटलं काय परीक्षा घेत आहेत का? म्हटलं नाही, मी तयारी तशी केली होती. तर प्रणित मला म्हटला काय घ्या कळत असेल सगळं सांग खरं टाकून. म्हटलं मी गाडीत झोपलो, मला उलटीचा त्रास होतो, मग मला विचार करायला वेळ नाही, मला इथं आल्यावर सुचली. आणि ते माऊली हसत हसत उठले, वाटेल ते बजेट द्या, डॉक्युमेंटरी नाही, मला ह्याच्यावर सिनेमा करायचा आहे.
आणि ती गोष्ट सुचली आणि मग नंतर काय तो सिनेमा बनत गेला, लोकांनी डोक्यावर घेतला आणि त्याची सुरुवात झाली.